ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. म्हशीच्या धडकेत दुचाकीवरील महिला ठार. कळंबा घोडके मळ्याजवळील घटना. आई आणि भाऊ जखमी. रुग्णालयात उपचार घेऊन घरी परतत असताना कळंबा येथील घोडके मळ्याजवळ म्हशीने दिलेल्या धडकेत दुचाकीवरील महिला ठार झाली, तर तिची आई आणि भाऊ जखमी झाले. ही दुर्घटना सोमवारी दिनांक 18 रात्री 11च्या सुमारास घडली. आफरीन नदीम बुखारी वय वर्ष 29 असं मृत महिलेचं नाव आहे. जुबेर शमशुद्दीन काझी वय वर्ष 27 आणि फरझाना शमशुद्दीन काझी वय वर्ष 45, तिघे राहणार कात्यायनी पार्क, कळंबा, तालुका करवीर अशी जखमींची नावे आहेत.
याबाबत अधिक माहिती अशी की बहीण आफरीन हिच्यावर उपचार करण्यासाठी जुबेर हा बहीण आणि आईला घेऊन सोमवारी रात्री रुग्णालयात गेला होता. उपचारानंतर घरी परतत असताना घोडके मळ्याजवळ अचानक बाजूने आलेल्या म्हशीने जुबेर याच्या दुचाकीला धडक दिली. या धडकेत दुचाकीवरील तिघेही रस्त्यावर कोसळले. परिसरातील नागरिकांनी तातडीने जखमींना खासगी रुग्णालयात दाखल करून काझी यांच्या नातेवाईकांना अपघाताची माहिती दिली. डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने आफरीन यांचा मृत्यू झाल्याचे डॉक्टरांनी स्पष्ट केलं. त्यांची आई आणि भाऊ यांच्यावर उपचार सुरू आहेत. CPRमध्ये उत्तरीय तपासणी केल्यानंतर मृतदेह नातेवाईकांच्या ताब्यात देण्यात आला. अपघाताची नोंद करवीर पोलीस ठाण्यात झाली.